आज आपल्याला गणित शिकवण्यासाठी एक मजेदार खेळ खेळायचा आहे. तयार आहेस का? हो पिताजी, मी तयार आहे. काय खेळ आहे? बघ, मी तुमच्यासाठी एक गट तयार केलेला आहे. तू आणि मी दोघे एकमेकांना गणिती कोडी विचारू आणि तोडू. प्रत्येक गटाने साधा गणिती संकल्पना वापरून कोडी तयार करायची आहे. मी सुरुवात करतो. कोडी विचारू. मी 2 अंकाचा आहे. माझा बेरीज 6 आहे आणि गुणाकार 8 आहे. मी कोणता? अच्छा, हे सोडवायला थोडा विचार करावा लागेल. 2 आणि 4 हेच उत्तर आहे पिताजी. स्मार्ट, उत्तर अगदी योग्य आहे. आता तुझं कोड विचारू. ठीक आहे पिताजी. कोणता अंक स्वतःसोबत गुणाकार केला की तो स्वतः राहतो? हे सोडवायला फार कठीण नाही. उत्तर काय असू शकते? आणि उत्तर आहे 1. तुम्ही मस्त विचारलं पिताजी. हे कोडी फक्त गणित शिकवायला नाही, तर आपली विचारशक्ती आणि समस्या सोडवण्यासाठी क्षमता वाढवायला देखील मदत करतात. चला, खेळा आणि शिकत राहा. शेवटी गणित शिकताना विचारशक्तीला चालना देणारी कोडी तयार करा आणि खेळत खेळत शिकण्याचा आनंद घ्या.